काल एक अत्यंत महत्वाचा निर्णय आम्ही घेतला की आता औद्योगिक क्षेत्रामधल्या ज्या जमिनी आहे त्या जमिनीला एनएची गरज नाही. आता इंडस्ट्रीयल बेल्टमधल्या जमिनीला एनएची गरज नाही आहे, हा निर्णय आम्ही घेतला. आणि आज ज्या वर्ग दोनच्या जमिनी वर्ग एक करायच्या आहेत त्याबद्दलही आम्ही निर्णय घेतला. वर्षभराची मुदत आहे, वर्षभराच्या मुदतीमध्येच आता वर्ग दोनच्या जमिनी वर्ग एक मध्ये करता येणार आहे. ही मुदतवाढ आहे आणि यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे चार्जेस लागणार आहे. जे रहिवासी असेल तर पन्नास टक्के असा वेगवेगळ्या पद्धतीचे चार्जेस लागणार आहे. आणि त्यामुळं ज्यांचे ज्यांचे वर्ग दोनचे वर्ग एक राहिले आहे, अकृषिक आणि इंडस्ट्रीयल वगैरे शेती भागाकरता आम्ही वर्ग दोनचे वर्ग एक करून टाकले आहे शेतकऱ्यांचे. पण जे इंडस्ट्रीयल आहे, जे औद्योगिक आहे, काही सोसायटीज आहे, काही त्या ठिकाणी वाणिज्य आहे, या भागातले वर्ग दोन ते वर्ग एक वर्षभराच्या आतमध्ये सर्वांनी करून घ्यावे अशी विनंती आपल्या माध्यमातून आम्ही करतो आहे. कॅबिनेटने आज निर्णय घेतला आहे.